नमस्कार मित्रांनो, GK मराठी तीनशे साठ मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी शिपाई, हमाल आणि लिपिक उपयुक्त वीस महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न आणि त्यांची थेट उत्तरे पाहणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न एक. भारतातील उच्च न्यायालयांच्या रचनेमध्ये बदल करण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर, संसद. प्रश्न दोन. भारतीय राज्यघटनेतील कोणती कलमे राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वांशी संबंधित आहेत? उत्तर, कलम छत्तीस ते एक्कावन्न. प्रश्न तीन. दोन किंवा अधिक राज्यांसाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याची तरतूद कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आली? उत्तर, सातवी घटनादुरुस्ती एकोणीसशे छप्पन्न. प्रश्न चार. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष कोण होत्या? उत्तर, ॲनी बेझंट. प्रश्न पाच. वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत बंकिमचंद्र चटर्जी यांच्या कोणत्या कादंबरीतून घेण्यात आले आहे? उत्तर, आनंदमठ. प्रश्न सहा. उष्णता व विद्युत धारा यांचा सर्वोत्तम सुवाहक कंडक्टर कोणता धातू आहे? उत्तर, चांदी. प्रश्न सात. काकोरी कटात कोणत्या क्रांतिकारकाचा सहभाग नव्हता? उत्तर, श्रीपाद अमृत डांगे. प्रश्न आठ. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती आहे? उत्तर, गोदावरी नदी. प्रश्न नऊ. प्रभारी मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती कोणत्या कलमान्वये केली जाते? उत्तर, कलम दोनशे तेवीस. प्रश्न दहा. आंतरराष्ट्रीय रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळविणारे पहिले भारतीय कोण आहेत? उत्तर, आचार्य विनोबा भावे. प्रश्न अकरा. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? उत्तर, लोकसभा सभापती. प्रश्न बारा. भारतातील कोणत्या उच्च न्यायालयात सर्वात जास्त न्यायाधीश आहेत? उत्तर, अलाहाबाद उच्च न्यायालय. प्रश्न तेरा. भारतातील कोणत्या राज्यात पंचायत राज योजना अस्तित्वात नाही? उत्तर, नागालँड. प्रश्न चौदा. इंटरनेटशी जोडलेल्या प्रत्येक संगणकास एक विशिष्ट असा पत्ता असतो, त्यास काय म्हणतात? उत्तर, Internet Protocol address, I P address. प्रश्न पंधरा. प्रभाकर या वृत्तपत्रात देशबांधवांना उद्देशून शतपत्रे लिहिणारे समाजसुधारक कोण होते? उत्तर, गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. प्रश्न सोळा. महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान महाराष्ट्र भूषण पहिल्यांदा कोणत्या साली देण्यात आला? उत्तर, एकोणीसशे शहाण्णव साली. प्रश्न सतरा. बंदी प्रत्यक्षीकरण ही रिट उच्च न्यायालय कोणत्या कलमाखाली जारी करू शकते? उत्तर, कलम दोनशे सव्वीस. प्रश्न अठरा. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय किती आहे? उत्तर, बासष्ट वर्षे. प्रश्न एकोणीस. पंचायत समितीचे बेकायदेशीर ठराव स्थगित करण्याचे अधिकार कोणास प्रदान करण्यात आलेले आहेत? उत्तर, विभागीय आयुक्त.
प्रश्न वीस. खालीलपैकी कोणता दिवस राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर, चोवीस डिसेंबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.